आपल्या अडचणी आणि मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी बळीराजाने आजपासून सुरू केलेल्या संपात कृषीमालाचंच नुकसान होतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. या पार्श्वभूमीवर बळीराजाच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने शेतकरी आणि व्यवस्था अशा दोहोंकडून अपेक्षित समन्वयी भूमिकेविषयी चर्चा करण्यासाठी कृषी क्षेत्राचे अभ्यासक मारुती चापके आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
इतर वेळेला शेतकऱ्यांचा संप म्हटला किंवा शेतकऱ्यांविषयी कुठलाही प्रश्न म्हटला तर शहरी माणसाला त्याचं फारसं काही देणं घेणं नसतं, पण ह्या संपामुळे आज शहरातली माणसंही थोडी जागरूक झाली आहेत किंवा त्यांचे लक्ष आणि कान शेतकऱ्यांच्या संपाच्या बातमीकडे आहेत. काय आपण सांगाल, हा संप अयोग्य आहे की योग्य आहे? याबद्दल राजकीय आणि सामाजिक दोन्ही पटलांवर चर्चा होताना दिसते. आपण ह्या संपाकडे कसे पाहता?
तुम्ही जर संपाची पार्श्वभूमी जर बघितली तर संप हा याच्या अगोदर कुठल्या तरी प्रोडक्टसाठी झालेला, म्हणजे जसं टोमॅटोचे भाव पडले आणि त्याच्यानंतर मग तो शेतकऱ्यांचा संप नव्हता, तो एका पर्टिक्युलर एका कमोडिटीसाठी तो त्यांनी निदर्शनं केली, त्याच्यात कांद्यासाठी निदर्शनं झाली.
किंवा कांद्यासाठी
तर हा जो संप आहे हा थोडासा मोठ्या प्रमाणावर आहे. मोठ्या प्रमाणावर म्हणजे त्यांचा जो आवाका आहे किंवा त्याचा जो विचार आहे तो एक मेसेज सर्वसामान्य जनतेपर्यंत पण पोहोचला पाहिजे की आतापर्यंत आपण बऱ्याच वेगवेगळ्या लोकांनी जे संप केले ते आपण बघितले की कामगार लोकांचा संप झाला, नोकरदार लोकांचा संप झाला, पण शेतकऱ्यांचा संप हा तसा शहरी लोकांसाठी पण नवीन होता. पण त्या संपामुळं काय काय त्याचे परिणाम होऊ शकतात हे दाखवण्यासाठी एक गेस्चर म्हणून हा संप होणं एका दृष्टीने योग्य पण आहे. जर असा संप झाला नाही किंवा त्याची जी काही त्याचे परिणाम आहेत किंवा त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो जोपर्यंत एका सामान्य माणसाला किंवा शहरात राहणाऱ्या ग्राहकाला पोहोचत नाही तोपर्यंत त्याची गांभीर्य, त्याचं गांभीर्य हे जास्त होत नाही गांभीर्य. आणि या गांभीर्याकडे, या प्रश्नाकडे गांभीर्याने बघण्यासाठी सरकारने लक्षवेधी त्याच्यामध्ये निर्णय घेऊन या प्रश्नाकडे योग्य रीतीनं बघून त्याच्यावर काहीतरी तोडगा निघेल. कारण हा संप फक्त एक कुठल्या छोट्या कारणासाठी झालेला नसून याच्यामध्ये बऱ्याच मागण्या आहेत त्यांच्या, की त्यांच्या भावाबद्दलची मागणी आहे, हमी भावाची मागणी आहे आणि त्याच्यासोबत आणखीन बरेच प्रश्न आहेत.
हमी भाव हवाय.
तर ह्या सगळ्या प्रश्नाचं एक सगळं एकत्रीकरण करून हा संप झालेला आहे. म्हणजे हा गेस्चर म्हणून ठीक आहे, म्हणजे एक मेसेज देण्यासाठी की असा संप होऊ शकतो आणि त्या संपाला मग सगळ्यांनी गांभीर्याने घेऊन त्या पद्धतीनं त्याच्यावर पावलं उचलून त्याच्यावर कशा आपल्याला त्याला सोडवता येईल याच्यावर विचार करण्यासाठी हे एक म्हणजे त्या पद्धतीनं जर बघितलं तुम्ही तर हा संप योग्य आहे.
अच्छा, म्हणजे जोपर्यंत मूल रडत नाही तोपर्यंत त्याला आई खायला देत नाही किंवा उचलून कडेवर घेत नाही, त्याच्या आवाजाची तीव्रता वाढली की आईचं लक्ष जातं, असं आपल्याला यातून म्हणायचं.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये म्हणजे सुरुवात ही झालेली आहे. आता याच्यामध्ये हा संपाचं उत्तर काय 1 किंवा 2 दिवसामध्ये मिळणार नाही. याच्यामध्ये जर तुम्ही भावाचा प्रश्न बघितला तर त्याच्यामध्ये स्वामीनाथन आयोगाचे जे शिफारस होते की याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या प्रोडक्शन कॉस्टच्या 1.5 पट भाव मिळाला पाहिजे. आता आपल्याकडे प्रश्न भरपूर डिस्कस केले जातात, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतामध्ये आपल्याकडे जी सांख्यिकी आहे म्हणजे नंबर्स आहेत, त्या नंबर्सची जास्त माहिती नसते लोकांना.
हां,
म्हणजे भाव मिळाला नाही किंवा कमी भाव मिळाला, कमी भाव मिळाला हे कसं ठरवायचं आपण, किंवा दीडपट भाव म्हणजे काय. आणि आतापर्यंत जेवढे आपले प्रोडक्ट आहेत, जर तुम्ही फळ भाजीपाल्याचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये 40-50 टोटल आयटम आहेत, तर त्या 40-50 प्रोडक्टमध्ये बऱ्याच प्रोडक्टला मिळालेला पण आहे भाव, काही प्रोडक्टला मिळालेला नाही. तर हा जो डेटा आहे हा डेटा सरकारच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून ॲक्च्युली हा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. की आज जर उदाहरणार्थ घ्यायचं असेल तर एक भेंडी आहे, भेंडीचं आज शेतकऱ्यांसाठी प्रोडक्शन करण्यासाठी त्याची किंमत जी आहे ती समजा साधारण 18 ते 20 रुपये येते, तर मग त्या भेंडीला 30 रुपये भाव मिळाला पाहिजे. तर मग वर्षभरामध्ये त्या भेंडीला 30 रुपये भाव मिळाला का, म्हणजे शेतकऱ्याला तेवढे पैसे मिळाले का, याचा अभ्यास कुणाकडे आहे का, हे नंबर्स कुणाकडे आहेत का?
बरोबर.
म्हणजे ह्या डिटेलमध्ये जोपर्यंत आपण जाणार नाही प्रत्येक प्रोडक्ट वाईज, हा
म्हणजे भावनिक गोष्टींपेक्षा आकडेवारीनिशी हे मुद्दे सिद्ध व्हायला हवेत. सर, मला अजून एक विचारायचं होतं की आज जेव्हा आपण वेगवेगळ्या चॅनलवर ही दृश्य बघतोय, दूध ओतून टाकताना किंवा भाजीपाला नाहीसा करताना किंवा वाटेत ट्रक अडवून त्यांची नासधूस करताना, हे बघितल्यावर सामान्य माणसाचं मन व्यथित होतं की हे दुर्दैवी चित्र आहे की शेतीमालाला भाव मिळण्यासाठी आत्ता असलेल्या सगळ्या सामानाचं नुकसान. तुम्ही कसं बघता या घटनांकडे?
हे एक दिवसासाठी प्रतिकारात्मक म्हणून ठीक आहे, म्हणजे कुठंतरी काहीतरी दाखवण्यासाठी तुम्हाला केलं पाहिजे थोडं, पण त्याची किंमत जरूर शेतकऱ्याला त्याची किंमत माहीत आहे, पण त्याचा जर प्रश्न सोडवला गेला नाही म्हणून कदाचित त्याला ते पाऊल उचलावं लागलं, हे दुर्दैवी आहे. म्हणजे कुठल्याही जी साधन संपत्ती आहे ती साधन संपत्ती सगळ्यांसाठी आहे ती, आणि तो नॅशनल रिसोर्स आहे, तो राष्ट्रीय रिसोर्स आहे, त्याच्यामुळं त्याची नासधूस हा एक क्राईमच आहे. तर तो एक प्रतिकारात्मक दृष्टीनं जर जेव्हा केलेला असतो तेव्हा आपण समजू शकतो. पण जसं आपण आता चर्चा केली की हा जो सगळा प्रश्न जे प्रश्न उद्भवतो हा नेहमी प्रश्न उद्भवतो, दर 4 महिन्यानंतर कुठली तरी कांद्याचा विषय येईल किंवा टोमॅटोचा विषय येईल, ऊसाचा विषय येईल. पण या सगळ्या याचं जे मूळ आहे, ह्याचं जे स्ट्रक्चरल चेंजेस किंवा स्ट्रक्चरल इन्फॉर्मेशन आहे, जसं माहिती आहे, माहिती आणि आकडेवारी, आकडेवारी घेऊन जर आपण हे सगळ्या गोष्टी त्याचा प्रयत्न करून त्याला सोडवायला गेलो तर त्याच्यात बरेच उत्तरं आपल्याला मिळतील आणि आपण नेमका जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी काय सरकारच्या दृष्टीने काय पाऊल उचलले पाहिजे, शेतकऱ्यांना कुठल्या पद्धतीची माहिती आपण पुरवली पाहिजे, तो जो डेटा आहे, तो जो आकडेवारीची जी माहिती आहे त्याचा खूप मोठा अभाव आहे आणि तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे ॲक्च्युली. म्हणजे आज कुठलाही प्रॉब्लेम आला तर त्याला आपण फक्त भावनिक दृष्टीनं बघतो की या ठिकाणी संप झाला, जाळपोळ झाली, पण तो संप झाला तर त्या संपामध्ये जे काही प्रश्न उठवलेले आहेत, शेतकऱ्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, त्या प्रत्येक प्रश्नामध्ये कमोडिटी घेतली, त्या प्रश्नामधला एरिया घेतला की हा कुठल्या एरियामधला प्रश्न, दुधाचा प्रश्न वेगळा आहे. तर जर आज तुम्ही दुधाचं उदाहरण घेतलं तर अमूल ही जी कंपनी आहे, आज अमूल जगामध्ये अशी एकमेव कंपनी आहे जी शेतकऱ्यांना म्हणजे प्रोड्युसरला 75% म्हणजे कस्टमरच्या प्राइसच्या 75% हा मोबदला शेतकऱ्यांना देते.
हां.
म्हणजे ही जगामध्ये एकमेव केस आहे की ज्या ठिकाणी समजा जर 40 रुपये जर तुम्ही अमूलचे जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये कुठल्याही दुधाचं जर तुम्ही 40 रुपयांनी 1 लिटर दूध घेतलं तर त्याच्यामधले 30 रुपये हे शेतकऱ्याला दिले जातात.
ओ. अच्छा.
आता हे मॉडेल आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये कॉस्टिंग किती आहे प्रत्येक लिटर मागे, प्रत्येक किलो मागे, कुठल्या वस्तूला, हा सगळा डेटा सरकारकडे अवेलेबल आहे.
बरोबर.
म्हणजे आज तुम्ही तुरीचं उदाहरण घ्या, भेंडीचं घ्या, टोमॅटोचं घ्या, कांद्याचं उदाहरण घ्या की एक कांदा किलो, एक कांदा उत्पन्न करण्यासाठी आपल्याला काय खर्च येतो आणि वर्षामध्ये मग तो कांदा कुठल्या दराने गेलेला आहे, मग त्याच्यामध्ये आपण कुठल्या महिन्यामध्ये आपला दर कमी असतो.
हां. बरोबर.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आकडेवारीशिवाय याचं सोल्युशन नाही.
अगदी बरोबर आहे. सर, मला असं विचारायचं आहे की संपकरी शेतकऱ्यांच्या व्यथा, त्यांच्या समस्या आणि त्यांच्यावर तोडगा काढण्याच्या दृष्टीने व्यवस्था म्हणजे सरकार, ह्या दोन्हींच्या मध्ये दोघांनाही आपापल्या भूमिका समजावून सांगण्यासाठी एकमेकांना एक समन्वयक हवाय. त्यांनी नेमकी कशा प्रकारची भूमिका करावी असं अपेक्षित आहे? काय नेमकं याच्यावर तोडगा सगळ्यावर निघायला हवा?
आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सरकारची यंत्रणा ही गावापर्यंत पोहोचलेली आहे, त्यांचे कृषी खात्याचे लोक आहेत किंवा बाकी तहसील खात्याचे लोक आहेत आणि ह्या लोकांकडे सगळी माहिती आहे जी त्या लोकांकडून ती माहिती जमा करू शकतात. आणि शेवटी आकडेवारीचा आधार, शेवटी हा जो आजच्या घडीला आपल्या भारतामध्ये जो दर ठरतो तो पुरवठा आणि मागणीच्या याच्यावर होतो, हा कुठल्या कॉस्ट ऑफ प्रोडक्शनच्या बेसिसवर नाही होत. म्हणजे आज सप्लाय जर जास्त असेल एखाद्या कमोडिटीचा, म्हणजे जगभर आहे ते, पण याच्यामध्ये ज्या बेसिक रेट्स असतात की जेवढा मिनिमम रेट हा मिळाला पाहिजे त्या ठिकाणी शासनाचं इंटरव्हेन्शन जरुरी आहे. त्या ठिकाणी शासनाने फक्त म्हणजे शेतकऱ्यासोबत शासनाला ग्राहकाचा पण विचार करावा लागतो. त्यामुळे दोन्ही जे समन्वय हा ग्राहकाला मध्यबिंदू आणि शेतकऱ्याला मध्यबिंदू देऊन आपल्याला शोधून काढावा लागणार. तर त्याच्यासाठी जसं आपण म्हणजे मी वारंवार तीच मुद्दा हा याच्यासाठी काढतो की कारण ज्यावेळेस आपण कुठलाही प्रश्न उद्भवतो किंवा प्रश्न उपस्थित करतो तर त्या प्रश्नाचं डिटेलिंग होत नाही.
हां,
म्हणजे हा शेतकऱ्यांचे जेवढे प्रश्न आहेत हे सगळे भावनिक पद्धतीनं त्याला उत्तर दिलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे त्याचा प्रतिकार दिसलेला आहे आपल्याला.
बरोबर आहे सर.
पण त्याच्या मुळाला
जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारते, शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी नेमके काय प्रयत्न व्हायला हवेत?
आता शेतकऱ्यांचं सक्षमीकरण जर बघितलं तर शेतकरी जे उत्पन्न करतो त्याच्या जर तुम्ही 2-3 बाजू बघितला तर त्याला उत्पन्नासाठी खर्च लागतो काही, तर तो खर्च कमी कसा करता येईल, तो खर्च जसं शेती तळे केले, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना पाणी अवेलेबल करून दिलं, हा रिसोर्स आहे. म्हणजे एक प्रोडक्शन हां त्या पद्धतीच्या वेगवेगळ्या योजना असतील, खत बी बियाणं असेल, हे तुमचं इनपुट आहे.
आता एक जलयुक्त शिवार सुद्धा मोठा. हां हां,
म्हणजे याच्यानंतर तुम्हाला प्रोडक्शन मिळणार आहे. तर आपण हा जर कॉस्ट ऑफ प्रोडक्शन ज्याला आपण म्हणतो की तो जर खर्च कमी केला आणि उत्पन्न वाढलं आणि जर योग्य रेट, योग्य त्याला दर मिळाला तर त्यांचा प्रश्न याच्यामध्ये सुटू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये असं सगळ्याच गोष्टीवर सरकारला ॲक्च्युली काम करावं लागणार आहे. म्हणजे ज्याची जी निविष्ठा आहे, ज्याला कृषी निविष्ठा आपण म्हणतो, ॲग्री इनपुट, तर ॲग्री इनपुटच्या प्रत्येक मुद्द्यावर जर त्यांनी बघितलं की चांगल्या प्रतीचं बियाणं मिळतं त्यांना, त्याच्यानंतर त्यांना पाणी मिळालं योग्य, त्यांना पॉवरचा सप्लाय, वीज त्यांना वेळेवर मिळाली, ह्या गोष्टी त्यांना गरज आहे, या गोष्टीची गरज आहे.
वीज दर मिळाली. हां,
आणि मग ह्या गोष्टी मिळाल्यानंतर जे उत्पन्न तयार होतं त्याच्यानंतर त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे. तर योग्य भाव कसा ठरवायचा, कुणी ठरवायचा, म्हणजे कशाला योग्य भाव मिळाला, भेंडीला 40 रुपये योग्य भाव आहे का 30 रुपये आहे का 50 रुपये, हा तुम्ही कसा ठरवणार? तर हे सगळं जे गणिताचं शास्त्र आहे ॲक्च्युली, याच्यामध्ये जोपर्यंत तुम्ही आकडेवारीवर येत नाहीत, आकडा एक एक आकडा घेऊन त्याचा अभ्यास करणार नाहीत, तोपर्यंत त्या प्रश्नाचं कुणाकडेही असं उत्तर नसणार आहे.
बरोबर
त्यामुळं जेवढं आपण डिटेलिंग करू त्याच्यामध्ये, जेवढं नंबर्सवर प्रत्येक गोष्ट नंबर्स घेऊन डिस्कस करू आणि त्याची इन्फॉर्मेशन शेतकऱ्यापर्यंत पोहोचू की आज मुंबई शहरामध्ये किती भाजीपाला लागतो, मग तो भाजीपाला येतो कुठून कुठून, मग त्या एरियामध्ये जास्त प्रोडक्शन झालेलं आहे, कमी प्रोडक्शन झालेलं आहे, ते प्रोडक्शन होण्याच्या अगोदर आपल्याला इन्फॉर्मेशन देता येईल का, सीड कंपन्यांकडून माहिती घेता येईल की आज यावर्षी तुम्ही किती सीड विकलं, म्हणजे किती प्रोडक्शन होऊ शकतं.
बरोबर बरोबर. एक सुबद्ध अभ्यास याच्यासाठी आवश्यक आहे.
याच्यासाठी म्हणजे नंबर्स आणि आकडेवारीशिवाय हे गणित सुटणार नाही. म्हणजे नाहीतर याच संपासारखं भावनिक होऊन प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळ्या पद्धतीनं संप किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं निदर्शने बघू.
बरोबर,
जोपर्यंत शेतकरी त्याच्या सोबत शासनाचे जे लोक असतील हे सगळे लोक येऊन आकडेवारीवर चर्चा करून डिटेलिंग करणार नाहीत तोपर्यंत.
तज्ज्ञ मंडळी त्यात हवीत. सर, आपण इथे आलात. आपण नेहमी असं म्हणतो की अन्नदाता सुखी भव.
शेतकरी आपल्याला अन्न देतो आणि आपण सगळेजण तृप्त होत असतो. जेव्हा शेतकऱ्यांच्या या अडचणी निर्माण होतात आणि संपासारखं हत्यार निर्माण केलं जातं, त्यावेळेला ह्याच्यावर तोडगा लवकरात लवकर निघणं आणि हा बळीराजा शांत होणं, त्याच्या समस्या सोडवणं ही अतिशय महत्त्वाची गरज बनते. आज आपण इथे आलात आणि बळीराजाच्या वेगवेगळ्या अडचणी आणि ह्या संपाच्या निमित्ताने निर्माण झालेले प्रश्न याविषयी आमच्याशी बोललात, त्याबद्दल धन्यवाद.